शिवसमर्थ इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये पक्षी सप्ताह उत्साहात संपन्न. पर्यावरण दक्षता मंडळ आणि शिवसमर्थ इंग्लिश मिडीयम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमानं 8 नोव्हेंबर रोजी पक्षी सप्ताह दिनानिमित्त भव्य पक्षी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले. दरवर्षी 5 ते 12 नोव्हेंबर या काळात पद्मश्री मारुती चितमपल्ली आणि पद्मभूषण डॉक्टर सलीम अली यांच्या जयंती दिनानिमित्त पक्षी सप्ताह साजरा केला जातो. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांना पक्ष्यांचं पर्यावरणातील योगदान समजावून देणं आणि त्यांच्यात पक्षी संवर्धनाची भावना जागवणं हा होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन डॉक्टर चैतन्य साठे यांच्या हस्ते झालं. यावेळी शाळेच्या अध्यक्षा अदिती जोशी, मुख्याध्यापिका कीर्ती धामणकर, पर्यावरण दक्षता मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मानसी जोशी तसंच पक्षीतज्ज्ञ अनिल कुंटे आणि लक्ष्मीकांत नाईक आदी उपस्थित होते. या प्रदर्शनात विद्यार्थ्यांना विविध पक्ष्यांचे प्रकार, अधिवास, स्थलांतर आणि पर्यावरणातील भूमिका याची माहिती देण्यात आली. 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षकांच्या मदतीनं पाहुण्यांना पक्ष्यांची माहिती दिली. तसंच ग्रीन शॉपीतर्फे पर्यावरणपूरक वस्तूंचं प्रदर्शनही आयोजित करण्यात आलं होतं. या उपक्रमात शाळेतील 400हून अधिक विद्यार्थी, पालक आणि पर्यावरण प्रेमींनी सहभाग घेतला. प्रदर्शनातून पक्ष्यांचं जतन करायचं असेल तर आडे लावले पाहिजेत, असं निसर्गाशी मैत्री केली पाहिजे असा संदेश देण्यात आला.
शिवसमर्थ शाळेत पक्षी प्रदर्शन ठेवलं आहे, याचा मुलांना कशा प्रकारे फायदा होईल, काय सांगाल?
त्या प्रकार त्यांना असा फायदा होणार आहे की जसं पक्षी असतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्यांना जसं उडान घेऊन ते पुढे जाऊ शकतात, त्यातनं बरंच काही शिकण्यासारखं आहे. प्लस त्यांना एन्व्हायरमेंटचं कळणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आजकालच्या मुलांना आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पक्षी आहेत तेच माहिती नाही. ते फक्त आपल्या अर्बन सिटीमध्ये असल्यामुळे त्यांना जास्त ह्याची माहिती नसते. तर त्या दृष्टिकोनातनं आमचा विचार होता की जरा थोडं असं एक एक्झिबिशन ठेवावं जिथे मुलांना माहिती मिळू शकेल आणि प्लस त्यांना त्यांचे चित्र त्याच्यावरनं ओळखता येईल की काय प्रकारचे पक्षी असतात आणि कुठल्या प्रकारचे असतात. ग्रासलँड्स, वेटलँड्स असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांची माहिती त्यांना मिळू शकते. आणि वी आर व्हेरी हॅपी, कारण पर्यावरण दक्षता मंडळाने आमच्याबरोबर कोलॅबरेट करून हा उपक्रम आमच्याकडनं पार पाडू शकलो आम्ही. असे बरेच आम्ही करतो, त्यातला हा एक प्रयोग आहे.
बस, thank you.